कंधार तालुक्यामध्ये ढगफुटीग्रस्त झालेल्या पावसामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले. झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे व आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे प्रशासकीय अधिकारी घेऊन आले होते. पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे व वित शेतीची वित्तहानी ही मोठ्या प्रमाणात झाली. शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशा आशयाचे निवेदन नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अतुलजी सावे यांना कंधार मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट विजय धो धोडंगे, नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष डॉक्टर संतू खंबर्डे, लोहा मंडळाध्यक्ष शरद पवार, कंधार शहर मंडळाध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार, भास्कर पाटील जोमेगावकर, सागर डोंगरजकर यांनी दिले. या संदर्भात सकारात्मक भूमिका घेण्यात येणार असल्याचे आश्वासन पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. गाव माझा न्यूजकरिता व वैजनाथ गिरी, कंधार, नांदेड.